मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा सव्वा बारा वाजता Solapur जिल्ह्यातील दहिटणे गा या गावात ताफा आलेला आहे. हा ताफा आपण पाहू शकतोय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा सव्वा बारा वाजता हा ताफा दहिटणेच्या माळरानावर आलेला आहे. दहिटणे येथे आज तेराशे अठ्ठेचाळीस घरकुलांचं लोकार्पण होणार आहे आणि या सोहळ्यासाठी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तसेच राज्यातील सर्व नेते आणि राज्यभरातील सर्व प्रमुख अधिकारी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. या दहिटण्याच्या माळरानावर सुसाट वेगाने धावणाऱ्या या गाड्या आपण पाहतोय.
या बातमीचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.